या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. मराठा असा दास का झाला? कारण भ्रष्टाचाराची सवय मराठा आमदार खासदारांनी जनतेचा विश्वासघात करून चोरी केली, ती जास्त झाली. संधी मिळताच मोदी शहांनी यांना जेलमध्ये टाकणे सुरू केले. त्यामुळे मराठे घाबरले, हादरले. ते सरळ भाजपच्या तंबूत गेले. त्यांच्याकडून भाजपने पैसा उकळल्याशिवाय दहशतमध्ये ठेवले. अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी चोरी करून संपत्ती जमवली. गोरा खैरनार आणि अण्णा हजारे यांनी मराठ्यांचे कपडे फाडून पार नागडे केले. दिल्लीत चुकून भाजप सरकार आले, त्यांनी यांचेपैकी भुजबळ, देशमुख, राऊत, नवाब यांना जेलमध्ये टाकले. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे पन्नास पन्नास आमदार घाबरून गेले. त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना विनंती केली, आपण भाजपात चला, नाहीतर जेलमध्ये टाकतील. यांनी ऐकले नाही म्हणून पळून जाऊन भाजपला पाठिंबा दिला. काही काळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बनवले, पण फास तर भाजपच्या हातात आणि शिंदे पवारांच्या गळ्यात टाकून ठेवला आहे. यांनी थोडीही मान हलवली किंवा हातपाय हलवले तर हे यांचा फास आवळला जाईल. जसे कैदीच्या पायाखालची फळी काढली की तो लटकतो, तसेच हे केव्हाही लटकू शकतात. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना कोणतीही चौकशी न करता जेलमध्ये टाकू शकतात. क्लीन चिट केव्हाही फाडून फेकता येते. मराठा असो की आणखी कोणी जमातीचा असो, चोर जास्त वेळ तग धरत नाही. शिवाय त्यांच्याच जाती जमातीचे लोक त्यांचा तिरस्कार करतात, जसा मी करतो. हाच प्रयोग भाजपने केजरीवाल आणि साथीदारांवर केला आहे. ते किती टिकाव धरतात या निवडणुकीत कळेलच. भाजपला पुरून उर उरले ते नितीश कुमार आणि ममता बॅनर्जी. आपल्या जातीचा जमातीचा नेता आपल्यालाच लुटत असेल तर केव्हा तरी राग येतोच. म्हणून असे पीडित लोक नेता मानत नाहीत, वाऱ्यावर सोडून देतात ते. शरद पवार आणि उद्धव ठाकरे ही काही हिंसक माणसे नाहीत, पण भ्रष्टाचाराचे पुरस्कर्ते आहेत. यांना कालही आणि आजही चोर आवडतात. पैसा दिसला की हे देहभान देहभान विसरून जातात, असा मराठी लोकांचा दीर्घ अनुभव आहे. यांचे अनुयायीही नाकारतात, लपवतात, पण लपून राहत नाही हो. या परिस्थितीवर पर्याय आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षात प्रामाणिक माणसे घेतली पाहिजे. जरी पैसा कमी पडला तरीही प्रतिमा चांगली बनवू शकते. असा विचार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना देण्याचा आम्ही अनेकदा प्रयत्न केला, पण यांच्याच अनुयायांनी यांचेपर्यंत पोहोचू देत नाहीत, कारण यांचे धंदे बंद पडण्याची भीती असते. थोरात महसूल मंत्री असतानाच मी संगमनेरला जाऊन भेटायला गेलो, तर जळगावमधील काँग्रेस अनुयायांनी त्यांना फोन करून सांगितले, तुम्ही यांना भेटू नका. तेव्हा आम्ही संगमनेरला पोहोचलो आणि थोरात फरार झाले होते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना खूप चुकीचे कामे केली त्यांनी. चुकीच्या लोकांना विधान परिषदेवर घेण्याची यादी राज्यपालकडे दिली. आम्ही आक्षेप घेतला. ठाकरेंना भेटायला शिष्टमंडळ नेले, ठाकरे भेटलेच नाही. ते काचेच्या पिंजऱ्यात राहत होते. पण राज्यपाल भगतसिंह कोश्यारी भेटले. अर्धा तास निवांत चर्चाच केली. आमचे म्हणणे ऐकून तर घेतलेच, पण तसे कृतीत उतरवले.
माझा आजही आक्षेप आहे की माझ्या मरा महाराष्ट्रातील मराठी मराठी असा ठेंबा मिरवणारे मुख्यमंत्री ठाकरे मराठी माणसाला भेट भेटत नाहीत, पण हिमाचल प्रदेशातून आलेले राज्यपाल भेटतात. उद्धव ठाकरे आणि शरद पवार जळगावला येऊन कोण कोण चोराला जाऊन भेटतात यावर त्यांची प्रतिमा बनते. म्हणून मी म्हटले होते, चाचा को चोर पसंदा. याचा अंदाज असा येतो की आज तारखेला सुद्धा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या आसपास एकही माणूस प्रामाणिक नाही. सांगा, बलाढ्य आणि धूर्त भाजप नेत्यांच्या विरोधात हे कशी झुंज देणार? शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.